महाराष्ट्रात वाढती बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव नाही, तर गेल्या वर्षीचा येथील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, तर सध्या शेतकऱ्यांना लागणारे खते, बियाणे, कीटकनाशके याचा भाव गगनाला भिडले आहे आणि यामुळे विविध मागण्यांसाठी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने हिंगोली शहरात गांधी चौक येथे केंद्र आणि महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत चिखलफेक आंदोलन करण्यात आले.
अरे या केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? या बेरोजगार युवक सरकारचं करायचं काय?
आपल्या राज्यभरात चिखलफेको काँग्रेसच्या वतीने आंदोलन चालू आहे. आपल्या काय मागण्या आहेत?
आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले साहेब यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रभर या सरकारच्या विरोधात चिखलफेको आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये या चिखल चिखल फेको आंदोलन सुरुवात केलेली आहे. आपण लक्षात आपण लक्षात ठेवा की आज परिस्थिती काय आहे. हे त्रिशंकू जे सरकार आहे, अपयशी सरकार आहे, यामुळे सर्वसामान्य माणूस, व्यापारी असो, शेतकरी असो, बेरोजगार तरुण असो, विद्यार्थी असो, हे सगळे लोक आज या या कार्यक्रमामध्ये परेशान आहे. शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. त्या उलट जे शेतकरी जे आपलं खत घेते, जे कीटनाशक घेते, एक तर ते डुप्लिकेट कीटनाशक येत आहे आणि दुसरी गोष्ट त्याला खूप जास्त भाव आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे पीक विमा आहे, पीक विमा आतापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेला नाही. लाखो शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. आज व्यापाऱ्याची जर परिस्थिती पाहिली तर आम्ही जी एस टी भरून परेशान आहे. शासन जी एस टी आणि इन्कम टॅक्स व्यापाऱ्यापासून घेतो, पण व्यापाऱ्यांना कोणतीही मूलभूत सुविधा नाही आहे. हे.